आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर येथे सुरू असलेल्या चौपदरीकरणाच्या कामाचे 3-13 वाजले असल्याने व्यापारी आणि ग्रामस्थ आक्रमक झाले असून वेळ पडल्यास कायदा हातात घेण्याचा इशारा नेते संतोष थेराडे यांनी दिला आहे.
आपण आता संगमेश्वर मार्केटमध्ये परिस्थिती आपण सगळी पाहतोय की इथे संगमेश्वरमध्ये एका साईडला नदीचं पाणी भरतंय, एका साईडला ह्या कॉन्ट्रॅक्टरने जी सगळी माती काढलेली आहे ती माती दुकानात जाते, तिकडून नदीचं पाणी दुकानात भरतंय. फक्त व्यापारी गेले 8 दिवस नदीतलं पाणी आणि हा चिखल एवढंच काढण्याचं काम करतायत. आज उपासमारीची वेळ ह्या सगळ्या व्यापाऱ्यांना आलेली आहेत. आज सगळे आमच्या इथले व्यापारी स्थानिक नागरिक आहेत, सगळेजण ह्या चिखलाला आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या कामाला कंटाळलेले आहेत, जेणेकरून याची एकदा विल्हेवाट लावावी. इथले जे आमचे तरुण व्यापारी आहेत यांनी ह्यांना उत्तर दिलं की ह्या ठिकाणी तुम्ही पहिलं गटर करा, नंतर रस्त्याचं काम करा. ह्यांचं म्हणणं फक्त आम्हाला रस्त्याचं काम दिलेलं आहे, गटाराचं काम आमच्याकडे नाही, तो आमचं काम नाही. अशा प्रकारची उत्तरं हे सगळे कॉन्ट्रॅक्टर मंडळी याला देतात आणि याला अधिकारी जबाबदार आहेत. आणि म्हणून आज आपण आरोलीपासून इथपर्यंत पाहतोय की धामणीमध्ये कशा पद्धतीनं पाणी व्यापाऱ्यांच्या हॉटेलमध्ये घुसतंय. इथे परिस्थिती आम्ही 15 दिवसापूर्वी स्वतः त्यांना आणून दाखवलं, थोडी तात्पुरती मलमपट्टी केली. आज पैसा फंडला, 800 मुलं आहेत तिथे, त्या मुलांना जीव धोक्यात जातोय. जर ही मुलं ह्या एसटीनं निघाली गावातून, ती जी वेळेवरची एसटी असते ती जायला 2 तास उशीर होणार, त्यांचं जे नुकसान होणार ते कोण भरून देणार आहे ह्या ट्रॅफिकमुळं? हा सगळा जो मनस्ताप आहे त्यामुळं सगळे आमचे इथले नागरिक हे एका प्रकारे भयभीत झालेले आहेत. राग सुद्धा त्यांच्या मनात आलाय. कधीतरी कायदा हातात घेतला तर बाकी प्रशासनानं त्यांचा अंत पाहू नये अशी परिस्थिती आज इथे उद्भवलेली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वर येथे चौपदरीकरणाचं काम वेगाने सुरू आहे, परंतु या कामाचा नागरिकांना फायदा होण्याच्या ऐवजी त्रासच जास्त होत असल्याने ते ठेकेदारांच्या बेबंदशाही वैतागून गेले असल्याचं मत ग्रामस्थ संतोष सुर्वे यांनी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलजवळ बोलताना व्यक्त केलंय.
मी संतोष सुर्वे, संगमेश्वरचा एक ग्रामस्थ. हे जे काम चालू आहे ते संपूर्ण नियोजन शून्य आणि मला वाटते आराखडा आहे की नाही यांच्याकडे हा प्रश्न उपस्थित होतोय. कारण का संगमेश्वर गाव हे शास्त्री सोनवीच्या कुशीमध्ये वसलेलं, त्याच्या चारी बाजूने डोंगर, त्याचा फटका या हायवेच्या कामामुळे संगमेश्वरच्या प्रत्येक नागरिकाला, सर्वसामान्य नागरिकाला, तिथल्या व्यापाऱ्यांना, लहान शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना सगळ्यांना भोगावा लागतोय. नियोजनाचा अभाव असलेले काम चालू आहे. खरं म्हणजे एका साईडला बाजारपेठ असताना कुठल्या प्रकारची गटाराची व्यवस्था नाही, संरक्षण भिंत नाही दिलेली आणि जिकडे तिकडे मनमुरादपणे त्यांच्या मनाला वाटेल तसं उत्खनन करून ठेवलेलं आहे. आणि त्या अशा प्रचंड उत्खननामुळे नद्या घोरल्या गेलेल्या आहेत, बाजारपेठेमधली गटारं घोरली गेलेली आहेत आणि अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की हा संपूर्ण गाळ, माती आणि येणारं संपूर्ण डोंगर माथ्यावरचं पाणी लोकांच्या घरादारामध्ये, व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये जातोय आणि त्याच्यामुळे संपूर्ण भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. 15-20 दिवसापूर्वीच त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही निवेदन दिलं होतं, पोलीस स्टेशनला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची देखील त्यांनी दखल घेतलेली नाही. मला वाटतं हे जनतेला गृहीत धरतात, व्यापाऱ्यांना गृहीत धरतात. इथेच पैसा पण आहे स्कूल 1 किलोमीटरवर, तिथे प्रचंड प्रमाणात उत्खनन करून ठेवलं आहे. मुलांना जाण्यासाठी तिथे सुरक्षित असा मार्गच राहिलेला नाही. गाड्या दोन जर व्यवस्थित पास होत नसतील तर मुलांनी शाळेत जावं कसं, हा प्रत्येक पालकांच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित होतोय. उद्या जर एखादी दुर्घटना घडली तर ह्याला जबाबदार कोणाला धरायचं? मोठा आहे, लोकांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष आहे, खतखत आहे, राग आहे, द्वेष आहे. मग हा जो राग द्वेष लोकांच्या मध्ये दाटून राहिला आहे तो जर वेगळ्या मार्गाने जर बाहेर पडला मग पोलिसांनी आमच्यावर कार्यवाही करू नये. कॉन्ट्रॅक्टर हातू बाजूला, सर्वसामान्य जनता याच्यामध्ये भरडली जाते आणि हा कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं इतका माजोर आहे, माजोर आहे तो, उद्धटपणाची उत्तरे देतो. 12 नंबरची मोरी आहे, तिथे आम्ही त्याला त्या मोरीचं बांधकाम होत असताना तिथे बाजूला डंपर भरून अशी मातीचा ढीग उपसून ठेवला होता त्यांनी. त्याला सांगितलं हा जो गाळ आहे तो लोकांच्या घरादारामध्ये जाईल. तो बोलला आम्ही मोरीचं बांधकाम केलेलं आहे, हा गाळ म्हणतो लोकांच्या घरामध्ये जाईल कसा? पण त्या पहिल्याच पावसामध्ये लोकांच्या घरादारामध्ये पाणी गेलं आणि संपूर्ण गाळ लोकांच्या घरादारामध्ये गेलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद.
संगमेश्वर येथे सुरू असलेल्या कामांकडे कोणाचंच लक्ष नसल्याने नागरिक आणि व्यापारी प्रचंड संतापलेत. संगमेश्वर येथे दररोज वाहतुकीची कोंडी होत आहे. चिखल आणि माती रस्त्यावर येते, परंतु मुजोर ठेकेदार मात्र त्याकडे पाहण्यास तयार नाही. संगमेश्वर येथील महामार्गावरील कामांची तातडीने चौकशी झाली पाहिजे असे मत अनेकांनी व्यक्त केले.
ज्या ज्या ठिकाणी डेंजर स्थिती आहे, धोकादायक स्थिती आहे, ते सगळे स्पॉट त्यांना दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला होता. त्यावेळेला पैसापणचा पण एक मुद्दा आम्ही उपस्थित केला होता. पैसापणमध्ये असं काय उत्खनन करून ठेवलंय, आज त्या शाळेमध्ये जाणारी मुलं देखील धोकादायक आहेत, तिथे दुर्घटना होण्याचा संभव आहे. मुलांनी शाळेत कसं जावं? पाणी आहे ते संपूर्ण लोकांच्या घरादारात जाते, बाजारपेठेमध्ये माती जाते, लक्षात घ्या. हा, बाजारपेठे लोकांच्या
जे जे कॉन्ट्रॅक्टर आणि डिपार्टमेंटची लोक, मी स्वतः जाऊन आपण पत्र दिलं हायवे डिपार्टमेंटला, त्यांना सांगितलं या वास्तुस्थिती SPना पण सांगितलं आम्ही. SP म्हणाले लवकरात लवकर आपण हे घेऊ. पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, त्यांना दिलं, त्यांना घेऊन आलो आम्ही आणि तुरळपासून यांना सगळं दाखवल्या की बाबा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.